आज मी तुम्हाला रवा बेसनाचे लाडू पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे. साहित्याचे प्रमाण आणि कृती एवढी सोपी असणार आहे की एकदा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेहमीसाठी तुम्हाला कृती आणि साहित्य लक्षात राहील. व्हिडिओमध्ये दाखवलेली एक एक स्टेप लक्षपूर्वक पहा आणि या पद्धतीने बनवून बघा. तुमचे रवा बेसनाचे लाडू अगदी परफेक्ट बनतील, कधीच बिघडणार नाही. दाणेदार बनेल, रेलणार नाही, टाळूला चिकटणार नाही आणि चवीला मस्त पेढ्यासारखे लागतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रॅममध्ये सुद्धा प्रमाण देणार आहे, ग्लासने सुद्धा प्रमाण देणार आहे आणि आपण जवळपास 1.25 किलोचे लाडू आज बनवतो आहे. सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा. तर इथे प्रमाण मी 3 प्रकारे तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर कपनी तुम्ही मोजून घेऊ शकता. तर कपनी मोजून मी 2 कप रवा घेते आहे, तर बारीक रवाच घ्यायचा. आणि वेईंग मशीन असेल तर या पद्धतीने वेईंग मशीनवर मोजून घेऊ शकता. पण दोन्ही तुमच्याकडे नसतील तर ग्लासनी मोजून घेऊ शकता. तर इथे ग्लासनी जर प्रमाण घ्यायचं असेल तर 1.25 ग्लास एवढं प्रमाण घ्यायचं आहे. आणि आपल्याला 1 कप बेसन लागणार आहे. ज्या कपनी मोजून आपण रवा घेतलेला होता त्या कपनी मोजून 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. खूप दाबून भरलेलं नाही आहे. आणि इथे वेईंग मशीनवर वेट बघू शकता तुम्ही, 300 ग्रॅमपेक्षा थोडं जास्त आहे. आणि ज्या कपनी मोजून आपण रवा आणि बेसन घेतलेलं होतं त्या कपनी मोजून 1 कप आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर सुरुवातीला मी फक्त 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला रवा भाजून घेऊया आणि रवा भाजून झाल्यानंतर आपल्याला बेसन वेगळं भाजायचं आहे. तर रवा आपल्याला मस्त हलकासा लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. बरेच जणांना रवा बेसनाचे लाडू यासाठी आवडत नाही, कारण रवा बेसनाच्या लाडूमध्ये हलकीशी रव्याची कच्ची अशी चव येते. तर ती यासाठीच येते कारण आपण रवा नीट भाजत नाही आणि रवा नीट भाजला गेला ना, मस्त फुलला गेला की रव्याचे जे लाडू असतात ना ते मस्त दाणेदार बनतात. तर इथे बघू शकता रव्याचा रंग बघा तुम्ही, मस्त लालसर तांबूस रंग आलेला आहे आणि दाणेदार झालेला आहे रवा. बघू शकता टेक्स्चर असं यायला हवं आणि हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. करपू द्यायचं नाही, नाहीतर लाडवाची चव बिघडू शकते. तर रवा मस्त भाजून झालेला आहे. मीडियम टू लो फ्लेमवर भाजायचा आहे, हाय फ्लेमवर रवा भाजायचा नाही, नाहीतर आतमध्ये कच्चाच राहतो. याला एका परातमध्ये मी काढून घेते आहे. आता आपल्याला बेसन भाजायचं आहे. तर बेसन भाजण्यासाठी आपण परत त्याच कढईमध्ये तूप घालणार आहोत. तर रवा या कढईमध्ये भाजलेला होता तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, नाहीतर जेव्हा आपण बेसन भाजू तेव्हा उरलेला रवा सुद्धा जळला जातो, त्यामुळे कढई नीट साफ करायची. तर इथे मी 3 ते 4 चमचे परत साजूक तूप घातलेलं आहे. यामध्ये बेसन पीठ घालायचं आणि बेसन पीठ नीट चाळून घ्यायचं, म्हणजे बेसनामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मोडल्या जातात आणि बेसन हलकं फुलकं होतं, त्यामुळे लाडूसुद्धा मस्त दाणेदार होतात. तर आता इथे जे तूप होतं ते मी मिसळून घेतलेलं आहे, पण तूप मिसळून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही हे घट्टसर झालेलं आहे. आपल्याला यामध्ये अजून तूप घालावं लागणार आहे. बेसन पातळ असायला हवं एवढं तूप यामध्ये घालायचं आहे. तर 1 चमचा मी तूप परत घातलेला आहे आणि परत एकदा मिसळायचं आहे.
तर बघितलं तुम्ही, कृती अगदी साधी सोपी आहे, लक्षात ठेवण्यासारखी आहे. बेसनमध्ये आपल्याला एवढं तूप घालायचं आहे की बेसन पातळ असायला हवं. जेव्हापर्यंत बेसनला नारंगी रंग येत नाही तेव्हापर्यंत अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. लक्षात ठेवायचं, रवा असो किंवा बेसन असो अगदी मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे ते कच्चं राहत नाही. आणि याला सुवास खूप मस्त येतो. आतपर्यंत भाजल्या गेल्यामुळे लाडूसुद्धा खूप दिवसपर्यंत टिकतात, खराब होत नाही आणि चवीलाही खूप मस्त लागतात. तर इथे रंग बघू शकता तुम्ही, मस्त नारंगी रंग आलेला आहे. अगदी मंद आचेवर मी एकसारखं परतत राहून याला भाजून घेतलेलं आहे. तर बेसनसुद्धा भाजून झालेलं आहे. आता जो रवा आपण भाजून परातमध्ये काढलेला होता ना, त्यामध्येच आपल्याला हे बेसनसुद्धा घालायचं आहे. रवा बेसनचे लाडू बनवण्याची ही सर्वात सोपी कृती आहे आणि साहित्य तुम्ही बघितलं, अगदी सोप्या पद्धतीने मी मोजून सांगितलेलं आहे. तिन्ही पद्धतीने तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे कप नसेल तर मोठ्या आकाराची जी वाटी असते ना त्याने सुद्धा प्रमाण मोजून घेता येईल. सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं. आता इथे आपल्याला लाडवासाठी पाक बनवायचा आहे. बरेच जण पाकातले लाडू बनवायचं टाळतात, कारण भीती वाटते की पाक बिघडला की लाडूसुद्धा बिघडतील. पण मी तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे ना, हे एवढं साधं सोपं आहे की तुम्ही सहज पाकातले लाडू बनवू शकतात, अगदी नवशिके असतील ना तरीसुद्धा. 3 कप साखर घ्यायची, 3 कपच पाणी घ्यायचं. रवा आणि बेसन मिळून आपण 3 कप प्रमाण घेतलेलं होतं, तेवढी साखर घेतलेली आहे आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता जेव्हापर्यंत साखर विरघळत नाही तेव्हापर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर साखर विरघळलेली आहे. आता हाय फ्लेमवर याला 15 ते 20 मिनिट उकळायचं आहे. तर आता इथे धार बघू शकता तुम्ही, एकसारखी पडते आहे, म्हणजे अजूनही हा पातळच आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तर इकडे जे मिश्रण आपण तयार करून ठेवलेलं होतं यामध्ये चारोळी किंवा तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते तुम्ही घालू शकता. मी फक्त चारोळी घालते आहे. आता इथे तुम्ही पाक बघू शकता, खूप बबल्स यायला लागलेले आहे आणि शेवटचा थेंब बघू शकता हळूवारपणे पडायला लागलेला आहे, म्हणजे हा एक तारी पाक तयार झालेला आहे. आता याला चेक कसं करायचं, तर एक थेंब घ्यायचा, थोडा गार करायचा आणि या पद्धतीने तार काढून बघायचा. बघू शकता एक तारी पाक तयार झालेला आहे. पाक एक तारीच बनवायचा आहे, यापेक्षा जास्त किंवा कमी बनवायचा नाही. पाक कच्चा राहिला तर लाडूला बुरशी लवकर येते आणि खूप कडक झाला तर लाडू वळायला खूप त्रास होईल. तर आता हा पाक लगेच आपल्याला गरम असतानाच या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि घातल्याबरोबर लगेच आपल्याला सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. फार वेळपर्यंत याला असं ठेवायचं नाही. यामध्ये चारोळी, वेलची तुम्हाला जे घालायचं आहे ते घालू शकता. तर वेलची पूड घातलेली आहे आणि याच्या गुठळ्या बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मोडायचे आहे. एकसारखे याला ढवळत राहायचं.
तर जसं जसं तुम्ही ढवळत राहाल तसं तसं हे मिश्रण जे आहे छान स्मूथ व्हायला लागेल. तर जे तुम्हाला छोटे बबल्स दिसते आहे, मी चारोळी घातलेली होती त्याची होते आणि याच्या गुठळ्या मी अशा पद्धतीने मोडून घेते आहे. एकसारखे याला चालवत राहायचं, लगेच हे घट्ट व्हायला येतं. खूप जर घट्ट झालं तर तुम्हाला लाडू वळता येणार नाही, त्यामुळे एकसारख्या याच्या गुठळ्या मोडत जायच्या, याला मिसळत जायचं. आता इथे हे मिश्रण बघू शकता तुम्ही, दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं याला ढवळत राहायचं. फॅन खाली गार करण्यासाठी ठेवायचं नाही. हे जर खूप जास्त कडक व्हायला लागलं तर लाडू वळायला खूप त्रास होईल. तर अशा पद्धतीने याला एकसारखं हलवत राहूनच गार करायचं आहे. यामध्ये आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. या पद्धतीने जायफळ घालायचं, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आणि जे उरलेलं साजूक तूप होतं ते मी घालते आहे. तर 1 कप आपण बेसन घेतलेलं होतं, 1 कप मी साजूक तूपसुद्धा घेतलेलं आहे. तर संपूर्ण तूप मी यामध्ये घातलेलं आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. तर हे मिश्रण बघू शकता एवढं दाटसर झालेलं आहे. आपल्याला यापेक्षा थोडं अजून घट्ट करायचं आहे, पण पूर्णपणे याला गार करायचं नाही. आता हे मिश्रण लाडू वडीपर्यंत हलकंसं गरम राहावं यासाठी मी एका बाजूला सेट करते आहे. मिश्रण हलकंसं गरम असेल तेव्हाच आपल्याला लाडू वळता येतात. जर मिश्रण खूप कोरडं झालं असेल ना तर लाडू वळता येत नाही. तर असं जेव्हा आपण सेट करून ठेवतो तेव्हा यामध्ये जे तूप असतं ते पातळ राहतं, त्यामुळे आपल्याला लाडू वळायला त्रास होत नाही आणि सोबतच जो पाक असतो ना तो सुद्धा खूप लवकर घट्ट होत नाही, गरमच राहतो आणि लाडू शेवटपर्यंत आपल्याला व्यवस्थित वळता येतात. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा. तर इथे बघू शकता एक लाडू मी वळून बघते आहे. तर सुरुवातीचा एक लाडू इथे बनवून बघितलेला आहे. या पद्धतीने आपल्याला लाडू वळायचा आहे. मस्त गोल गरगरीत झालेला आहे, अजिबात रेलत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला हा रव्याचा बेसनचा लाडू तयार झालेला आहे. तर आता आपल्याला बाकी जे लाडू बनवायचे आहे त्यासाठी मी इथे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. तुमच्याकडे असेल तर घाला. काजूचे काप घातलेले आहे. तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर ते घालू शकता. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि पाक बघू शकता तुम्ही, मी भरपूर लाडू याचे वळून घेतलेले आहे आणि खूप लवकरात लवकर आपल्याला ही कृती करायची आहे. पाक खूप लवकर घट्ट व्हायला लागतो, मग लाडू वळायला खूप त्रास होतो. तर इथे या पद्धतीने असा दाबून दाबून आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तर इथे मस्त गोल गरगरीत दाणेदार असा रवा बेसनाचा लाडू तयार झालेला आहे. हा परफेक्ट लाडू तुम्ही सुद्धा बनवून बघा. बघू शकता अगदी हलवाईच्या दुकानामध्ये मिळतो ना तसाच गोल गरगरीत आणि दाणेदार झालेला आहे. आणि रंग बघा किती मस्त आलेला आहे. अगदी मोतीचूरचा जो लाडू असतो ना तसाच तयार झालेला आहे. आणि याची चवसुद्धा खूप मस्त येते. शेवटपर्यंत लाडू खराब होणार नाही. तर बरेच जण पाक कडक झाला की यामध्ये हलकंसं पाणीसुद्धा घालतात, पण असं करू नका. पाणी जर घातलं ना तर लाडूला लवकर बुरशी येते आणि लाडू लवकर खराब होतात.
तर यासाठी तुम्हाला जी ट्रिक मी सांगितलेली आहे ती वापरा, यामध्ये पाणी घालण्याची गरज पडणार नाही. आता इथे बघू शकता मी लाडू बनवून तयार केलेले आहे. जे प्रमाण मी सांगितलेलं आहे त्यामध्ये 30 लाडू बनवून तयार होतात आणि जे प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार जवळपास 1.25 किलोचे रवा बेसनाचे लाडू तयार होतात. तर हा लाडू तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतो आहे. बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलं ना, तर या दिवाळीला हा रवा बेसनाचा लाडू नक्की बनवून बघा. तर दिवाळीलाच नाही, कधीही तुम्हाला जेव्हा आठवण येईल तेव्हा तुम्ही बनवू शकता. एकदा जर का तुम्ही ही साहित्य आणि कृती बघितली ना, यानंतर तुम्हाला कधीच बघण्याची गरज पडणार नाही. एवढं साधं सोपं प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे आणि किलोनी सुद्धा मोजून दाखवलेलं आहे. जवळपास 30 लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. तर रवा बेसनाचे हे लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.